ABS गाय आत्ता सकाळी 8 वाजता जनलेली गाय, वेत दुसरे, खाली वासरी झालेली आहे. आत्ताच जनली आहे. वेत दुसरे, पहिला रू 23-24 लिटर दूध पिळलेली गाय. गाय मोठ्या मापाची आहे. ABS top quality. ABSची top क्वालिटीची गाय आहे. आत्ता सकाळी जनलेली, जार पडलेला नाही अजून. 23-24 लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय, मोठ्या मापाची. ABS top quality गाय मोठ्या मापाची आहे. 23-24 लिटर पहिला दूध पिळलेली गाय आहे. दात कडदात करती, खाली वासरी झालेली आहे. घे बरं वाटे. जाऊ दे पण. खाली वासरी झालेली आहे. गाय अतिशय गरीब, बिगर बाला, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. ABS क्वालिटीची वासरी आहे.